अहिल्यानगरात गोमांस विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेची धडक, झेंडीगेटमध्ये छापा, दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर शहरात स्थानिक गुन्हे शाखेने आज मोठी कारवाई केली आहे. झेंडीगेट परिसरातील पत्र्याच्या खोलीत गोवंशाची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या व्यक्तीवर धडक छापा टाकत तब्बल दोन लाख तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली बनवलेल्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही तपास मोहीम राबवली. छाप्यात नईम कादिर कुरेशी हा इसम गोमांस तोडताना रंगेहात पकडला गेला. घटनास्थळावरून कत्तल केलेले मांस, साहित्य आणि इतर मुद्देमाल अशी एकूण दोन लाख तीस हजार दोनशे रुपये किमतीची सामग्री जप्त करण्यात आली आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेनुसार तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या जलद आणि अचूक कारवाईमुळे शहरात चांगलीच खळबळ माजली आहे. Zakir Shaikh, Star India one, Ahilyanagar. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.